मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांची जी किचन कॅबिनेट आहे, ज्याच्यामध्ये एक निवडक अशी चार पाच माणसं आहेत, त्याच्यामध्ये एक प्रसाद लाड आहेत, प्रवीण दरेकर आहेत, श्वेता शालिनी आहे, संजय कुटे आहेत आणि आणखीन एक दोन आहेत. हा आहे आपला मोहित कंबोज आहे. तर या किचन कॅबिनेटपैकी व्होकल म्हणजे हा मोहित कंबोज बोलतो कधी कधी, पण तो काय असा सारखा बोलत नाही, पण वारंवार बोलणारे आहेत दरेकर आणि प्रसाद लाड. तर प्रसाद लाडने असं विधान केलं आहे की मनोज जरांगेंना फडणवीस द्वेषाचा आजार झालाय. ॲक्च्युली कावीळ म्हणतात आपल्याकडे जनरली. आम्ही साहित्यिक पत्रकार मंडळी जी असतात ती ज्या वेळेला एखाद्याच्या द्वेषाची अशी काहीतरी लागण झाली असं म्हणायचं असतं, त्यावेळेला आम्ही म्हणतो की त्याला अमक्याच्या द्वेषाची कावीळ झाली आहे. मग कावळी कावीळ शब्द का वापरतो, तर कावीळमध्ये एकदा कावीळ झाली की सगळं जग पिवळं दिसतं, म्हणजे दृष्टीला रंग बदलतो, तर तसं त्यामुळे ती कावीळ हा शब्द <clears throat> लोकप्रिय आहे. तर प्रसाद लाडना तेच म्हणायचं होतं की मनोज जरांगेंना फडणवीस द्वेषाची कावीळ झाली. आता या विधानाच्या संदर्भामध्ये आपण चिकित्सा करताना, विश्लेषण करताना आपण असं लक्षात घेऊया की मनोज जरांगेच का, महाराष्ट्रामध्ये त्यांनी आजार म्हणते आपण कावीळच म्हणूया, कारण तो योग्य शब्द आहे, पिवळं दिसतं सगळं कावीळ झालेल्याला म्हणून. तर महाराष्ट्रामध्ये इतर कुठल्याही रोगापेक्षा, कुठल्याही आजारापेक्षा द्वेषाची कावीळ हा रोग सार्वजनिकरित्या साथीचा रोग आहे आणि तो करोनापेक्षाही भयंकर असून करोनापेक्षाही जास्त वेगाने, करोनापेक्षाही जास्त लोकांना झालेला आहे. सामान्य माणसापासून, एखाद्या कचेरीतल्या माणसापासून, एखाद्या खाजगी कारखाना किंवा ऑफिसपासून तुम्हाला असं दिसणारच नाही की तिथे किमान सत्तर ऐंशी टक्के लोकांना कुठल्या ना कुठल्या स्वरूपाची, कोणाच्या कोणाच्या मत हे मत्सर, द्वेष, जेलसी म्हणतो आपण त्याला, ते याची कावीळ झालेली नाही. मत्सराची कावीळ एवढी तीव्र नसते जेवढी द्वेषाची असते. द्वेष हा त्वेष निर्माण करतो आणि तो प्रकट होतो.
मत्सराची कावीळ ही आतल्यात धुमसते, पण मत्सराची कावीळ ही तेव्हाच होते जेव्हा मेरे शर्ट से उसकी शर्ट सफेद क्यों अशी भावना येते. पण द्वेषाची कावीळ ही आपले हितसंबंध दुखावल्यामुळे येते किंवा समोरच्याचे हितसंबंध साध्य होत आहेत याच्यामुळेही होते, आणि आपल्याला तो वरचढ चढतोय, भारीच पडतोय याच्यामुळेही होते, आणि याला नष्ट केल्याशिवाय मी त्याची जागा घेऊ शकत नाही याच्यामुळेही होते, आणि त्याला डाऊन केल्याशिवाय मी अप होत नाही, त्याची रेषा पुसल्याशिवाय माझी रेषा मोठी दिसत नाही, याच्यामुळे हे द्वेषाची कावीळ होते. ते मनोज जरांगेंना झाली असं प्रसाद लाड म्हणाले. पण मग प्रसाद लाड यांनी जर आरशामध्ये पाहिलं तर त्यांचेही डोळे त्यांना द्वेषाच्या काविळीने पिवळे झालेले दिसतील. संजय राऊतच्या विषयी द्वेषाची कावीळ प्रसाद लाड यांना झाली आहे की नाही? कबूल करायला पाहिजे त्याने, ही झालेली आहे. जेव्हा केव्हा त्यांना बोलण्याची संधी मिळते, तेवढी मिळत नाही जेवढी संजयला मिळते तेवढी, तेव्हा ते संजयच्या संदर्भात बोलतात द्वेषाच्या आजारातून, त्यांच्या भाषेत काविळीतून माझ्या मताने. दरेकर तर बोलतातच बोलतात, आणि ते कुणीही फडणवीसांविषयी बोलला की ते बोलतात त्याच्या विरुद्ध. मग संदर्भ काही असो नसो, कुठलं तरी जुनं काहीतरी काढून, कुठलं तरी वाक्य पकडून त्याला काहीतरी, आता दरेकर आणि प्रसाद लाड यांना एक कौतुक केलं पाहिजे की ते सभ्य भाषेत शिव्या घालतात. म्हणजे मध्यंतरी मी एकदा शब्द वापरला होता की अमक्याच्या अमक्या कृतीमुळे तमक्याचं शष्प सुद्धा बिघडलं नाही. तर ninety percent ninety nine percent लोकांच्या डोक्यावरून गेला शब्द शष्प हा माझा शब्द, कारण तो संस्कृत शब्द आहे. पण जे संस्कृतचे जाणकार सिनियर सिटीजन आहेत त्यांना बरोबर कळलं की शष्प म्हणजे काय. मला त्यातल्या एक दोघांनी फोन करून सांगितलं, साहेब तुम्ही जे म्हणायचं ते ते म्हणालात, पण ते संस्कृतमध्ये म्हणाल्यामुळे नव्वद टक्के नाही नव्याण्णव टक्के लोकांना कळलं नाही की तुम्ही झाटा हा शब्द शष्प त्याचं झाड सुद्धा वाकडं झालं नाही असं मला म्हणायचं होतं. म्हणजे म्हटलं असा शब्द वापरला तर ते जरा असभ्यतेकडे अश्लीलतेकडे झुकतं. तर ते आपण, मला संस्कृत घेऊनच मी एम ए झालेलो आहे, त्यामुळे मराठी पण झालोय आणि संस्कृत पण झालोय, तर त्यामुळे मला संस्कृत शब्दांवर माझे कहर वर्चस्व आहे, प्रभुत्व आहे. तर त्यामुळे मी शब संस्कृतमध्ये आता मी ते करूच नाही शकत, पण संस्कृतमध्ये मी बोलू पण शकत होतो व्हॉटएव्हर it is. तर हे लोकही सभ्य शिव्या वापरतात. फडणवीसांना कावीळ झाली की नाही द्वेषाची? मनोज जरांगेला झाली आहे, त्याविषयी आपण बोलतोच आहोत आणि मान्यही करतोय, मान्यही करतोच आहोत. म्हणजे सुरुवातीला सांगतो, नाही तर मग प्रसाद मला म्हणेल की काय अनिलजी, ते दिसतंय उघड उघड त्याला फडणवीसांची द्वेषाचा आजार कावीळ झाली आहे आणि तुम्ही कसं काय त्याच्याबद्दल नाही झाली म्हणताय. म्हणजे मी नाही, असं नाही प्रसाद, असं अजिबात नाही. प्रसाद पण माझा मित्र आहे. प्रसादच्या माझ्या गप्पा रंगलेल्या आहेत, मी त्याच्याबरोबर बसलेलो आहे, गप्पा मारलेल्या आहेत कितीतरी विषयांवर. अलीकडे तो इतका बिझी झालाय आणि फडणवीसांच्या कामामध्ये तो एवढा मग्न असतो की त्यामुळे भेटीगाठी कमी झाल्या. पण दोघांच्याही मनामध्ये एकमेकाबद्दल सद्भावना आहे. त्याच्या सायनच्या ऑफिसमध्ये स्पेशली वेळ घेऊन आम्ही गप्पा मारत बसलेलो आहे. दरेकर तर जेव्हा मनसेत होते तेव्हा राज ठाकरे आणि माझ्यामध्ये ते दुवा होते, पण फडणवीसांना नाही करे प्रसाद कावीळ झाली आहे. कोणाची झाली? आता नाव घेतलं तर तुम्हाला ऑकवर्ड होईल. जरांगेची नाही झाली. हम्म, हम्म, हम्म. नाही, फडणवीसांना जी द्वेषाची कावीळ झाली आहे, द्वेषाचा आवार आजार झालाय, तो जरांगेबाबत नाही. मग विचारशील तू, मग कोणाबाबत आहे सांगा? एकनाथ शिंदेबाबत. येस, एकनाथ शिंदेबाबत फडणवीसांना झालाय द्वेषाची कावीळ, याचं काय करशील बेटा, काय करशील? जरा संधी मिळाली की ते आणि त्यांचे अवतीभोवतीचे चमचे, मी तुझा नाही समावेश, I don't count you as चमचा, तू प्रवीण बिवीण नाही, चमचे नाही आहात तुम्ही, तुम्ही त्यांच्या किचन कॅबिनेटचे मेंबर आहात. चमचे आहेत आणखीन दुसरे, ते कोण ते तुलाही माहिती आहेत, आणि ते कसे कोणाकोणाला काटेहून नडतात चमचे असून हेही तुला माहिती आहे. मी मी सांगायला नको प्रसाद. पण एकनाथ शिंदेंना डाऊन करण्याचा एकही प्रयत्न ते किंवा त्यांचे चमचे सोडत नाही. परवा आपण ते कोणाला ठोकलो होतं रे, ते काय नाव त्याचं, त्यांनी ती मोठी जाहिरात टाकली होती, हा बंब, परत शांत बंब, त्यांनी मोठी जाहिरात टाकली. काय ते काय महिलांना काय हे दिलं त्याच्याबद्दल, हे एवढा मोठा फोटो वरपासून खालपर्यंत फडणवीसांचा आणि बाजूला कोपऱ्यामध्ये हे, म्हणजे जे काय झालं महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतले ते जसे काही एकट्या फडणवीसांनी घेतले, जणू काही ते मुख्यमंत्री आहेत या स्टाईलने ते दोन जाहिराती दिले त्यांनी. मला वाटतं सकाळला आणि पुण्यनगरीला दिले होते. त्याच्यावर मी टीका केली, पण मी टीका केली ना त्याच्या आधीच त्या दोन्ही जाहिरातींची दखल घेतली होती एकनाथ शिंदेंनी आणि त्यांच्या माणसांनी की हा काय प्रयत्न आहे. अनेक ठिकाणी असं होतं. आज महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेंना पाण्यात पाहणारा पाण्यात पाहणारा पाण्यात पाहणारा कोण आहे? संजय, उद्धव.
Some sometimes some some somehow आहे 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 टक्केवारीत नाही ना पण तो पाण्यात पाहणाऱ्यांमध्ये पवार पण नाही. Pawar has a soft corner for Eknath, पण फडणवीसच सर्वात जास्त त्यांचा द्वेष, त्यांच्या वाटेत अडचते, त्यांना कट टू साईज करण्याचा प्रयत्न करणं, त्यांच्याविषयी दिल्लीमध्ये हम्म काय म्हणूया रे प्रसाद, याला काय म्हणू मी, चुगल्या म्हणू का चहाड्या म्हणू की लावालाव्या म्हणू की प्रतिकूल मत व्यक्त करणं वगैरे म्हणू, पण what ever it is, पण फडणवीस काही दिल्लीमध्ये शिंद्यांबद्दल गुडविल दाखवत नाहीत. तुला माहिती आहे माझे सोर्स मला, माझे सोर्स तुला माहिती आहे, तुझे सोर्स मला माहिती आहे. आपण काही एकमेकाला गंडवू शकत नाही. त्यामुळे तुलाही माहिती आहे की मी जेव्हा बोलतो त्यावेळेला ते मला ऑथेंटिकली कुठून तरी कळतं, आणि तू मला मान्य आहे ना, तू दरेकर, तुम्हाला फडणवीसांच्या तोंडूनच कळतं, फ्रॉम हॉर्सेस माउथ. हॉर्स नाही म्हणत आहे त्यांना, पण हॉर्सेस माउथ ही वाक्प्रचार आहे म्हणून मी तो वापरला की तुम्हाला फडणवीसच ब्रीफ करतात ना. इव्हन तुम्ही पुलावर चढण्यापूर्वी आपल्या प्रसाद तू किंवा दरेकर, आपली आवडती भाषा जी आहे मराठी, त्याच्यामध्ये आपण म्हणतो ना जाम चढला त्याच्यावर, तर त्याच्यामध्ये चढण्यापूर्वी तुम्ही फडणवीसांशी बोललेले असतात की असं असं मी आता देतो स्टेटमेंट, त्याच्यावर ते कधी असं म्हणतात की त्यात थोडा फरक करा, असं बोला, किंवा कधी कधी असं सांगतात की ठीक आहे तुम्हाला योग्य वाटेल ते करा. म्हणजे मी आहे पण आणि नाही पण. पण मनोज जरांगेंच्या बद्दलचं तुझं विधान केलं ते मान्य आहे मला, मान्य आहे. तसं कारणही मी तू सांगतोस त्याच्यापेक्षा वेगळं सांगणार, तू सांगतो त्यापेक्षा वेगळं सांगणार. पण उद्धव ठाकरेंना देखील आहे की नाही काही लोकांविषयी, त्याच्याच महाआघाडीतल्या लोकांविषयी आहे की नाही सांग. उद्धव ठाकरेला नाना पटोले, तो वडेट्टीवार हो ना रे, विजय वडेट्टीवार विरोधी पक्षनेता, कुठे आवडतात? त्याच्या मनात त्यांच्याविषयी राग आहे, द्वेष आहे, द्वेषच आहे. त्याला असं वाटतं की हे दोन अहिरावण महिरावण आहेत असं शब्द वापरला. उद्धव शब्द मोठ्या चलाखीने वापरतो, म्हणजे शाब्दिक कोट्या तो करतो जबरदस्त, ती बाळासाहेबांची शैली, शाब्दिक कोट्या करणं, ती स्टाईल नाही बोलण्याची, ती राजकडे आहे. पण शब्दांचा खेळ करावा तर उद्धवने आता तो छान खेळ करतो, असा शाब्दिक खेळ खूप छान करतो. त्यामुळे अहिरावण महिरावण ही उपमा मी नाही देते, ही उद्धवनी विजय वडेट्टीवार आणि नाना पटोलेंना दिलेली उपमा आहे की एक अहिरावण आहे म्हणे, एक महिरावण आहे. आणि आता ती त्यांनी दिलेली उपमा त्यांच्या बैठकीतली असून मला कळली, यात सगळं आलं. <laughs> तर ते द्वेष करतात. शरद पवारांचं तर अख्खं आयुष्य कोणाना कोणाचा द्वेष करण्यात गेलं, आणि त्यांच्या द्वेष करण्यामध्ये महाराष्ट्रातल्या जवळजवळ सगळ्या नेत्यांचा द्वेष केला. तो द्वेष मी पाहिलेला आहे माझ्या डोळ्याने.
ज्या वेळेला एकोणीसशे पंच्याण्णव साली महाराष्ट्रामध्ये मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले आणि शिवसेना भाजपची सत्ता आली, ती येऊच शकत नव्हती, येऊच शकत नव्हती, येऊच शकत नव्हती. ती केवळ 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 शरद पवारांच्या द्वेषामुळे, की जर सत्ता आली तर ती शरद पवारांच्याकडे जाईल आणि ते मुख्यमंत्री होतील, या द्वेषापोटी शंकरराव चव्हाण, खताळ पाटील, प्रतापराव भोसले, सुधाकरराव नाईक यांनी मिळून जे अपक्ष ऑलरेडी पवारांच्याकडे अनुकूल झालेले होते आणि त्यांच्याबरोबर यायला तयार होते, त्यांना सांगितलं की तुम्ही आमच्या काँग्रेसकडे येऊ नका, त्याच्यासाठी व्यवस्था केली गेली. आणि ती शिवसेनेने नाही केली, या लोकांनीच केली की तुम्ही तिकडे जा, तुम्हाला मंत्रिपदाची गॅरंटी देतो, तुमच्यापैकी काहींना काहींना महामंडळाची गॅरंटी, आणि झाले मंत्री. जे लोक सोडून गेले शरद पवार, म्हणजे काँग्रेसला सोडून गेले आणि शिवसेना बीजेपी युतीत गेले, त्यांना दिली ना मंत्रिपद. ही किमया कोणाची होती? ही शंकरराव चव्हाणांच्या द्वेषाची होती. काय द्वेष करायचे ते, काय शिव्या घालायचे, म्हणजे त्यांच्या शिव्या अर्थात मी जसं संस्कृत म्हणतो तसंच, पण ते फारच त्यांच्याविषयी वाईट बोलायचे. बाळासाहेब पण बोलायचे काही काळ. त्यांचं असं बाळासाहेबांचं मूडप्रमाणे असतं, कभी व्हिलन कभी हिरो, तोच माणूस. पण ठीक आहे, द्वेष केला का नाही याच्यावर मी नाही बोलणार त्यांनी, पण शंकरराव चव्हाणांच्या मनात द्वेष होता नाही तर नऊ पंच्याण्णव साली अहो सत्ताच येत नव्हती, किंवा अपघात होता तो त्यांना कायमचा महागात पडला. हे शंकरराव चव्हाण, प्रतापराव भोसले, सुधाकरराव नाईक, खताळ पाटील आणि विखे पाटील, येस, या राधाकृष्णाचे वडील बाळासाहेब विखे पाटील यांनी जी चूक केली पंच्याण्णव साली, शरद पवार येऊ नये म्हणून काँग्रेसची सत्ता येऊ दिली नाही, ती त्यांना पुढे उरावर बसली. आज परत पुनरागमन झालं ते सत्तेवर चौदा साली, त्याच्यामध्ये यांची ती एकोणीसशे पंच्याण्णव पासूनची पापं पण आहेत. तो द्वेष, तो द्वेष, तो द्वेष, तो शंकरांच्या मनात शरद पवारांबद्दल, शरद पवारांच्या बद्दल खूपच लोकांच्या मनात द्वेष होता, खूपच लोकांच्या मनात. मला असं वाटतं की शरद पवार जेवढे टार्गेट झाले द्वेषाचे, ते एक क्रमांकावर आजही असतील कदाचित, आजही असतील. म्हणजे राज ठाकरे त्यांच्या मुलाखती भेटतात, पण राज ठाकरेंच्या मते महाराष्ट्राची जी वाट लागली, विल्हेवाट लागली, जातीयता पसरली, हे पसरले, त्याचे कारण शरद पवार आहेत आणि बोलतात ते. आणि राज ठाकरेंचा द्वेष करणारे किती लोक आहेत? नाही आहेत. हो, महाराष्ट्रामध्ये काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर सारखं द्वेष ही जर भावना असेल ना, तर ती सगळ्यात प्रबळतेने महाराष्ट्रामध्ये जो तो ज्याचा त्याचा द्वेषच करतो असं दिसेल. ओके प्रसाद, आता तू मनोज जरांगेंबद्दल म्हणालास की त्यांना द्वेषाची आजार झालाय.
ओके, येस, तू काही चुकीचं बोलला नाहीस. तर त्याचे कारण मीमांसा मी थोडीशी तुला सांगतो. पहिली गोष्ट अशी की फडणवीस ब्राह्मण आहे आणि महाराष्ट्रामध्ये मुसलमानांपेक्षा बहुजन समाज हा ब्राह्मणांचा द्वेष जास्त करतो. त्यामुळे तो हुकमाचा पत्ता आहे. एखाद्या ब्राह्मणाला शिव्या दिल्या किंवा एखाद्या ब्राह्मणाच्या विरुद्ध बोललं तर बहुजन समाजामध्ये तो माणूस चटकन क्लिक होतो. अजूनही ब्राह्मणांचा द्वेष करणं, ब्राह्मणांना शिव्या घालणं, ब्राह्मणांमुळेच जे काय वाटोळं झालं ते झालं असं म्हणणं, ही एक बहुजन समाजातली आवडती हे आहे, काय म्हणतात त्यांची सूत्र. ब्राह्मणच उरले नाहीत तरी सुद्धा ते कायम आहे अजून. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये ब्राह्मण नगण्य झालेले आहेत आता, एक फडणवीसच उरलेत राजकारणामध्ये, बाकी तर सगळे देशोधडीला लागले, त्याची पोरं बाळ तर तिकडेच गेले. पण तरी देखील अजून पत्ता आहे तो बहुजन समाजाच्या हातातला. तुम्ही ब्राह्मणाविरुद्ध बोला, ब्राह्मण्याविरुद्ध बोला, त्यांना मधुमधी म्हणा, तुम्हाला लगेच मान्यता मिळते बहुजन समाजाकडून. कारण आता आज आपण त्याच्यात जाऊया नको, ती फॅक्ट आहे. त्यामुळे ब्राह्मण म्हणूनही द्वेष मनोज जरांगे करत असतील का, तर त्यांच्या समाजाचे ते प्रतिनिधी आहेत. मराठा समाज सर्वाधिक द्वेष हा ओबीसींचा नाही करत. तुम्ही म्हणाला तसं ओबीसी त्यांचे आहेत संबंध आहेत, एकमेकाशी त्यांचे सोयरी सुतक अशी पण नाती आहेत त्यांची. पण ब्राह्मण म्हणून सगळे मराठे द्वेष करतात, ओबीसी पण बऱ्यापैकी करतात आणि फडणवीस त्यांचे प्रतिनिधी म्हणून मनोज जरांगे जे आहेत ते त्यांच्या द्वेष करतात, हे खरं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की फडणवीसांनी आपल्याला फसवलं अशी त्यांची भावना आहे. खरं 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 असं सांगायचं ना तर त्यांच्याशी ज्या काही वाटाघाटी झाल्या, बोलणी झाली, हे झाली, त्याच्यामध्ये फडणवीस मागे होते, म्हणजे फ्रंटला नव्हते, फ्रंटला एकनाथ शिंदे होते. आणि एकनाथ शिंदेमुळेच मनोज जरांगे काय म्हणतात आता सुरक्षित आणि सुखरूप राहिले, हे मी सांगतो तुम्हाला. याच्यामध्ये सगळं काही आलं. जर एकनाथ शिंदे नसते मुख्यमंत्री तर आणि फडणवीस असते तर सुरक्षित आणि सुखरूप नसते राहिले मनोज जरांगे. आणि फडणवीसांनी तर कदाचित त्यांचं उपोषण सुद्धा सोडवण्याचे प्रयत्न केले नसते, शेवटी शरद पवार वगैरे यांना जाऊनच ते सोडायची वेळ आली असती, अशी शक्यता आहे. त्यामुळे फडणवीसांविषयी त्यांचा राग आहे का? आहे. द्वेष आहे का? आहे. पण तो द्वेषाचा जो आजार त्यांना झालाय ना तो साथीचा रोग आहे. मला काही असं नाही म्हणायचं होतं त्यांना नाही म्हणून, आहे, पण तो साथीचा रोग आहे. आणि कसं आहे ना की फडणवीसांचं राजकीय आयुष्य, फडणवीसांच्या मनातही तेवढा द्वेष असेल, पण ते शाणे आहेत, त्यामुळे ते बोलत नाहीत. त्यांना माहिती आहे की मी ब्राह्मण आहे, मी जर मनोज जरांगेच्या विरुद्ध ओपनली भूमिका घेऊन बोलायला लागलो तर माझं राजकारण झिरो होईल. ऑलरेडी हिरोचे व्हिलन ते झालेच आहेत, त्यांचा पाठिंबा संपलाच आहे.
कालपर्यंतचा हिरो आता झिरो झालाय, हे खरं आहे. आणि ते झिरो करण्यात मनोज जरांगेचा वाटा मोठा आहे. त्याच्या खालोखाल त्यांच्याच पक्षातल्या ओबीसी आणि इतर नेत्यांचा आहे, हेही खरं आहे, हेही खरं आहे. पण मनोज जरांगेला जो आजार झालाय प्रसाद, तू म्हणतोस ना, तो सार्वत्रिक साथीचा रोग आहे आणि तो सगळ्यांनाच झालाय, एवढा निष्कर्ष मी तुझ्या पुढे मांडू इच्छितो. आणि तूही आत्मपरीक्षण कर, तूही द्वेषातून बोलतोसच की. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.